समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दिल्लीत विधानसभेत भाजप विजयी झाल्याबद्दल इचलकरंजी शहरात भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने दणदणीत यश मिळविले. या विजयानिमित्त भाजपच्या वतीने इचलकरंजी शहरात साखर पेढे वाटत व फटाक्याची आतषबाजी करीत जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपच्या विजयाच्या कार्यकर्त्यांनी शहरातील मुख्य मार्गावरून घोषणा देत दुचाकी रॅली काढली. भाजप कार्यालयासमोर सायंकाळी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते साखर पेढे वाटण्यात आले. मलाबादे चौकात आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते नागरिकांना साखर पेढे वाटण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष पै अमृत भोसले, अनिल डाळ्या, महादेव हाळवणकर, जयेश बुगड, राजेश रजपुते, बाळकृष्ण तोतला, पांडुरंग मातुकडे, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, ऋषभ जैन, अरविंद शर्मा, उमाकांत दाभोळे, अनिस मालदार याच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.